आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द या गावामध्ये मयूर गणेश मंडळाच्या वतीनं डीजे आणि गुलाल विरहित गणपती मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बारामती येथील न्यू अमर ब्रास बँड हे याच्यामध्ये सहभागी झालं. तर शिवराज्याभिषेक सोहळा या ठिकाणी उत्साहामध्ये संपन्न झाला. मयुरेश्वराची मिरवणूक उत्साहपूर्वक वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाली. मिरवणुकीमध्ये अग्रभागी बारामती येथील न्यू अमर ब्रास बँड पथक हे सहभागी झालं होतं. तर यावेळी मिरवणुकीदरम्यान pune येथील नमो वीरांगना फिल्म प्रस्तुत छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा हा कार्यक्रम या ठिकाणी दाखवण्यात आला. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पांढरा शुभ्र पोशाख, गुलाबी फेटे परिधान केले होते. तर मिरवणुकीमध्ये गुलालाच्या ऐवजी फुलांची उधळण करण्यात आली. हा कार्यक्रम पाहण्यासाठी मंचर, अवसरी, गावडेवाडी तसेच पंचक्रोशीतील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष मनोज काळदंते यांनी दिली. तर मयूर गणेश मंडळाच्या वतीनं दहा दिवसांमध्ये विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये Swaradhara orchestra, new home minister, महिलांसाठी पाककृती स्पर्धा तसेच अवसरीची सुगरण आणि प्रदीप शेटे यांचे जादूचे प्रयोग तसेच महापूजा, संगीत भजन आदी विविध स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. शनिवारी गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये बारामती येथील न्यू अमर ब्रास बँड पथक हे सहभागी झालं होतं. तर pune येथील नमो वीरांगना फिल्म प्रस्तुत शिवराज्याभिषेक कार्यक्रम या ठिकाणी सादर करण्यात आला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विष्णुकाका हिंगे, तालुका भाजपचे अध्यक्ष डॉक्टर ताराचंद कराळे, महाराष्ट्र राज्य जागर संघटनेचे अध्यक्ष सुरेश भाऊ बोर तसेच सरपंच वैभव वायाळ, शरद सहकारी बँकेचे संचालक दत्ता थोरात, भीमाशंकर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप वळसे पाटील, शरद सहकारी बँकेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते, अशी माहिती मयूर गणेश मंडळाचे ज्येष्ठ सभासद हरिदास रामवत यांनी दिली. तसेच मिरवणुकीमध्ये मयूर पतसंस्था, मयूर गणेश मंडळ, मयूर परिवार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते, अशी माहिती मंडळाचे उपाध्यक्ष पांडुरंग शिंदे यांनी दिली आहे. Uttam Taware, zoom on news, Ambegaon.